मालेगाव तालुक्यातील दाभाडी शिव रोड येथील आई प्री-प्रायमरी इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षक व विद्यार्थी यांनी दिवाळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला. विद्यार्थ्यांना विविध उपक्रमाद्वारे शिक्षण देत असतानाच आपले सण उत्सव यांची ओळख व्हावी व ते सण कशा प्रकारे साजरा करतात याची माहिती व्हावी म्हणून आई प्री-प्रायमरी स्कूल नेहमीच अग्रेसर असते. आज देखील सदर शाळेत दिवाळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शाळेच्या प्राचार्या सौ तिलोत्तमा टिपरे यांच्यासह इतर सर्व शिक्षक यांनी दीपावलीच्या वसुबारस, धनत्रयोदशी, बलिप्रतिपदा, लक्ष्मीपूजन, भाऊबीज अशा प्रत्येक दिवसाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. या प्रसंगी शाळेच्या प्रांगणात अतिशय आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर शाळेत देखील शाळेच्या शिक्षकांनी खूपच सुंदर सजावट केली होती. त्यामुळे शाळेतच दिवाळीपूर्वीच विद्यार्थ्यांनी दिवाळीचा आनंद घेऊन दिवाळी सण साजरा केला. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने फराळाचे वाटप करण्यात आले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रभाकर सोळंकी, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.